जे मृत्यू लोकामध्ये आलेले जेवढी माणसं आहेत ते माणसं यदा कदाचित त्या देवाचं भजन करत नसतील आणि त्याच्यामुळे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. जर तुम्ही मृत्यूलोकामध्ये येऊन देवाचं भजन नाही केलं तर तुमचा जो देह नरदेह तुम्हाला मिळालेला आहे हा नरदेह वायाला जाईल. त्यावेळी मृत्यूलोकातील जे लोक असतात ते तुकोबारायांकडे जातात आणि तुकोबारायांना म्हणतात, का हो तुकोबाराय, तुम्ही खूप सांगता देवाचं भजन करा, देवाचं भजन करा, जर आम्ही देवाचं भजन नाही केलं तर आमचं नुकसान काय होईल? त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया, जो तुम्हाला नरदेह मिळालेला आहे हा नरदेह वायाला जाईल. लोकांना पटलं. लोक पुन्हा जगद्गुरु तुकोबारायांकडे गेले. तुकोबारायांना म्हणजे, तुकोबाराय, आम्ही सगळेजण संसारी माणसं आहे, बरोबर? आम्ही सर्वजण काय आहोत? संसारी माणसं आहोत. एकदा का आमच्या संसाराची भरोवरी झाली, आता भरोवरी या शब्दाचा अर्थ असा आहे, हे केल्यानं संसार पूर्ण होईल, ते केल्यानं संसार पूर्ण होईल, असं केल्यानं संसार पूर्ण होईल, तसं केल्यानं संसार पूर्ण होईल. परंतु एक सांगतो, जो कधीच पूर्ण होत नाही त्याचं नाव संसार आहे, आणि जो थोडा जरी केला तरी पूर्णत्वाला नेतो त्याचं नाव परमार्थ आहे. म्हणून तुम्ही कितीही भरोवरी करा, कितीही आयुष्य घालवा, तरी तुम्हाला एकदा ना एकदा तरी भव नदीच्या पुरातून तुम्हाला काय करायचंय, वाहूनच जायचंय. आणि हे सुद्धा लोकांना पटलं. पुन्हा लोक जगद्गुरु तुकोबारायांकडे गेले आणि तुकोबारायांना म्हटले, तुकोबाराय, आतापर्यंत तुम्ही जे दोन्ही चरणात सांगितलं ते आम्हाला सगळं पटलं, आम्ही देवाचं भजन करू, परंतु देवाचं भजन करायला काय लागतं? ते जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये सांगतात, काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठ्ठलाची. देवाचं भजन करायला काही सुद्धा लागत नाही, फक्त अंतकरणामध्ये भाव पाहिजे. आता भाव म्हणजे काय? कांद्याचा भाव, उडदाचा भाव अजिबात नाही. अंतकरणामध्ये भाव पाहिजे. तो जर असेल तर तो देव काय होतो, जवळ येतो, प्रसन्न होतो, प्राप्त होतो. म्हणून जीवनामध्ये देवाला प्राप्त करायचं असेल तर त्या देवाचं काय केलं पाहिजे? भजनच केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.